हाय हॅलो नमस्कार, मी प्रीती तुमच्या सगळ्यांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये खूप असं मनापासून स्वागत करते. तर इथं सकाळपासून व्लॉगला काय टाईम भेटला नाही, दुपारच्या वेळेला व्लॉग स्टार्ट करते. तर मस्तपैकी आज आम्ही गावाला जाणार आहोत, त्याच सकाळपासून तयारीत होते. तर मस्त असं जेवण केलं दुपारचं.
गावाला. तर चला आज आपण जाऊया गावाला. चला.
गावाला जायचं म्हणून वेदांत पण किती एक्सायटेड आहे, त्याला गावाला खूप आवडतं.
हा, गावाला. तर आता जाऊयात गावाला.
विषय नुसता जरी काढला की आज आपल्याला जायचं तर सकाळपासून तो विचारतो कधी जायचंय कधी जायचंय.
चला.
इथे आम्ही रेडी झालो आहोत आणि निघालो गावी जायला. तर अगदी जवळच आहे आमचं गाव हडपसर ते जेजुरी, त्यामुळे एवढा काही वेळ लागत नाही. पंधरा दिवसातनं महिन्यातनं तर एकदा आम्ही असं गावी जात असतो आणि मस्त वाटतं, जरा फ्रेश हवा आणि घाटातलं वातावरण पहा किती खूप भारी होतं. सगळे डोंगरावर अशी हिरवी हिरवी सगळं गवत असं आलेलं होतं. तर अशा वेळेस गाडीवर जायला मज्जा वाटते, पण पाऊस आणि मज्जा केले तर आपली चांगलीच पंचायत होते. बघू, होप सो पाऊस नाही आला पाहिजे. तर भारी वाटत होतं असं दिवे घाटातून मस्त असं वातावरण होतं. आणि जे व्हायचं नव्हते तेच झालं, पावसाने आम्हाला दर्शन दिलं. मग आम्ही थोडा वेळ जरा आडोशाला थांबलो. चला म्हणलं ह्या पावसाचाही आपण मस्त असा आनंद घेऊया. थोडंसं पुढे एका हॉटेलमध्ये गेलो, मस्त असे गरम गरम वडापाव मागवलेले, चहा घेतला आणि पाऊस संपेपर्यंत तिथंच असं मस्तपैकी एन्जॉय केलं. तर वेदांतने डोसा घेतलेला, तोही छान असा आहे खात होता. त्याला कुठे गेलं तरी डोसा उत्तप्पा असे पदार्थ खूप आवडतात, त्यामुळे त्याचं चाललेलं डोसा खाणे. आणि आम्ही पावसाचा आनंद घेत घेत मस्त असा चहा पिला. त्यानंतर आमच्या मावस सासूबाईंचं घर रोडलाच आहे, म्हणजे त्यांच्यासाठी आम्ही खायला घेतलं. त्यांचंही पहा रानात घर आहे, त्यामुळे सगळीकडे अशी झाडे वगैरे आणि पाऊस थोडासा पडल्यामुळे सगळीकडेच अशी हिरवळ होती, छान अशी सगळीकडेच हिरवळ होती, मस्त मस्त अशी फुलं होती झेंडूची, त्यामुळे वातावरण अगदी भारी होतं. तर ह्या साईडला आमच्या साईडला पाऊस नव्हता. पोचलो आम्ही त्यांच्या घरी आणि ते दारातच उभे होते. त्यांना सरप्राईज भेटलं, कारण आम्ही न सांगता गेलो होतो. वेदांत जिथे जाईल तिथं रमतो, लगेच रमतो. त्याला खेळायला एखादी गोष्ट घावली की तो लगेच मग त्याच्या पाठीमागेच पळतो. इथं गाई गुरे होती, मस्त असं सगळीकडे वातावरण होतं. छान अशा आम्ही सगळ्यांनी गप्पा मारलो. नंतर नंतर निघालो आमच्या घरी जाण्यासाठी. खूप असं भारी वातावरण होतं, डोंगर वगैरे सगळीकडे हिरवळ, त्यामुळे मस्त वाटत होतं. आणि वाटतच आम्हाला झुकझुक आगीन गाडी दिसली, तर तिला बाय करून आम्ही पुढे निघालो.
तर असं लहानपणी आपल्याला खूप आवडायचं झुकझुक आगनगाडी दिसल्यावरती खूप म्हणजे असं कौतुक वाटायचं. इथे बघा कावळे किती होते एकाच ठिकाणी आणि मस्त असे ते उडले हवेत. तर छान असं आम्ही आमच्या गोट्यावर आलो.
अगं बाय बाय बाय, बंधू प्रेम बघा.
अरे तुझ्या प्रेमालेलं बाय म्हणा. काय केलं रे?
काय करतोय हर्षू?
काय आता पाणी पाजायचंय.
होय.
हा, लवकर उरकाय पाहिजे.
मम्मी
मम्मी धार काढती.
भेट आहे ईशानला, भेट की वेदान.
झाले.
ए हाय जाऊ बाय.
कुठं सांबर खायला गेलता? कुणी? कस काय?
अ,
बंधू प्रेम.
आता
आता आता शिव्या घालून गेली.
तर मस्तपैकी असा वेदांत सगळ्यांना भेटून घरी आलो आम्ही. तर इथं चालाय चाललंय कुलूप उघडायचं. तर साडेसात पावणे आठ वाजले आम्हाला पोहोचायला. तर मस्त असे पुढे नवीन नवीन छान छान असे इंटरेस्टिंग गावाकडचे व्लॉग येतील. तिथं इथं आमची स्वयंपाकाची तयारी झाली. मस्त असं जावा जावा आम्ही गप्पा मारत छान अशी स्वयंपाकाची तयारी करत होतो. कोथिंबीर निवडत होते मी, शापूची भाजी मस्त अशी घरची गा रानातली अशी मस्त कोथिंबीर होती. तर गप्पा मारत मारत कधी कामही होतं आणि सगळं आवरतंही, तसं छान वाटतं. वेदांचं चाललंय इथे खेळणं आणि आमच्या मस्त अशा गप्पा रंगल्या दोघींच्या. तर खूप भारी वाटतं असं एकत्र सगळे असल्यावरती. मग कामाचा काही शीन वाटतच नाही, कधी वेळ निघून जातो ते पण कळत नाही. तर चला आपण छान असा स्वयंपाक करून घेऊ आणि मग नंतर भेटूयात. तर ताई मला पालखीविषयी सांगत होत्या. आता गुरुवारी आमच्याकडे श्री संत ज्ञानेश्वर माऊलींची पालखी आली होती. तर तेच सगळे किस्से सांगत होते की मस्त अशी यात्रा, खूप मोठी अशी यात्रा भरली होती आणि दिंडी पण आमच्या घरी आली होती ह्यावेळेस, नकळतच अशी आली होती, त्यामुळे खूप छान वाटलं सगळ्यांना. तर इथं मी भाकरी टाकते आत्यांसाठी. तर आज आमचा मिसळ पावचा बेत होता, पण आत्यांना काही जमत नाही, त्यामुळे त्यांच्यासाठी मस्त अशी भाकरी केली. आणि इथं मी शापूची भाजी करते. तेलामध्ये लसूण टाकला, मिरची टाकली आणि ताई म्हणल्या मला की मीठ तेलामध्येच टाकायचं म्हणजे भाजीला जास्त अशी चव येते चांगली. तर मी इथं मस्त स्वच्छ धुतलेली शापूची भाजी टाकली आणि सगळं असं मस्त परतून घ्यायचं. फुल गॅसवरतीच आम्ही भाजी करतो, तर खूप छान अशी तव्यात चविष्ट भाजी लागते ना. आत्यांना तव्यातलीच भाजी खूप आवडते. तर ही त्या शापूची भाजी झालेली आहे करून.
कोथिंबीर पहा कसली मस्त फ्रेश आणि गावरान होती. तर सगळ्यांचं असं जेवण खाऊन झालं. मुलं झोपीला गेली, म्हणजे खेळत होती, झोपली नव्हती पण पडली होती. तर इथं माझं भांडी घासणं चालू आहे. तर सगळं ताईंचं झाडू वगैरे फरशी करतायत त्या आणि इथं मी भांडी घासते. तर आमचं दोघींचं काहीतरी बोलत होतो आम्ही. तर गावाकडे पाण्याचा प्रॉब्लेम अजून आहे, त्यामुळे असं बकेटमध्ये पाणी घेऊन भांडी घासावं लागतंय. तर मी इथे छान अशी मस्त भांडी घालते घासतीये. तर त्यांचं पण चाललंय आवरणं. <laughs> तर त्या मस्त अशा कॉमेडियन आहेत. तर नेक्स्ट पुढच्या व्लॉगमध्ये आपण त्यांच्याशी मस्त अशा गप्पा मारूया. तर त्यांना म्हणजे खूप हौशी आहेत त्या आणि म्हणजे सग सारख्या अशा हसतमुख असतात, त्यामुळे भारी वाटतं असं घरामध्ये वातावरण पण असं खूप छान असं राहतं. तर इथं मी घेते अशी पटपट सगळे आवरून. तर आमच्या आत्याबाई कोथिंबीर निवडून देत होत्या. मस्त अशा शेजारच्या काकू आलत्या, त्या त्यांच्यासोबत गप्पा मारत होते. आणि मुलांचं पहा मस्त असे पडले, ते पण दमलेत.
झोपतो आता आम्ही.
तर व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा.
तुमचा असं जाग टाकणार आहे, लक्षात ठेवा.
शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप सगळ्यांचे धन्यवाद.
काय
व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
दिस दिसतंय की हा माझा आहे, हा माझा आहे.
धन्यवाद.
<laughs>